अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आपण रूपकात्मक जे ज्ञानेश्वरांचा Kundalini Yoga स्वरूप आणि विवेचन भक्तिमार्गाधिष्ठित Kundalini Yoga रूपकाद्वारे आपण गाय ही रूपकं बघितली. रूपकं म्हणजे प्रतीक आहे, सिम्बॉल असा अर्थ आहे. तसं आता योगी नावाचं रूपक ज्ञानोबारायांनी निवडली. त्यांना कशा प्रकारचे योगीच्या निमित्ताने आपल्याला त्या हा Kundalini Yoga शिकवतात. एक योगी पर अभंग आहे, योगी नावाचा टायटल आहे अभंगाचं. अभंग कसा आहे? ऐसा कैसा गे my योगी, ऐसा गे my कैसा योगी, असा कसा अजब योगी आहे हा. ऐसा गे my कैसा योगी, जे ठाय जन्मला तो ठाव भोगी. अरे हा अजबच योगी आहे, ज्या ठाई जन्माला येतो तो ठाय म्हणजे त्याच आईचा भोग घेतो. ऐसा कैसा गे my योगी, जे ठाई जन्मला तो ठाव भोगी. अजबच योगी हा. हा योगी तर आहे, पण ज्या आईच्या पोटी जन्माला येतो त्याच आईला भोगतो. अजबच व्यभिचार वाटतो हा. माय कुमारी, माय कशी आहे? कुमारी आहे. आणि बाप ब्रह्मचारी, याचा बाप ब्रह्मचारी आहे आणि आई कशी आहे? कुमारी आहे. एकवीस पुत्र तयाचे उदरी, तरी त्यांना एकवीस पुत्र झाले, तरी त्यांना मुलं मात्र एकवीस झाली. आचार सांडुनी झालासे भ्रष्ट. हा योगी आचार सगळा सोडला आणि भ्रष्ट झालाय. आचार सांगुनी झालासे भ्रष्ट, मावशीस येणे लावियला पाट. मावशीशीच लग्न लावलंय. अजब योगी हा. आधी ज्या आईच्या पोटी जन्मला तो ठाव भोगी, याचा बाप ब्रह्मचारी, आई कुमारी, तरी याला एकवीस भाऊ आहेत. तिसरं, आचार तर सोडला त्यांनी आणि मावशीशी जाऊन लग्न लावलं. पितियाचा वेश धरून या वेगी, पित्याचा वेश धारण केला आणि मातेचं सुख भोगावया लागी, आईच्या सुखामध्ये रमला. आणि मी सांगो नवल काई, आणि मी तुम्हाला काय सांगू नवल, आणि मी सांगो नवल काई, येणे बहिणी भोगिली एकेच ठाई. एकाच ठिकाणी बहिणीचाही भोग घेतला.
ज्ञानदेव म्हणे अनुभवी जाणे, अनुभवा वाचून कोणीच नेणे. ज्याला अनुभव असेल तोच या अभंगाचा अर्थ आत्मसात करेल, दुसऱ्यांना काही कळणार पण नाही. आचरट अभंग आहे असं वाटेल. हा काय अभंग वाटेल, आचरट कविता आहे की काय असं वाटेल, पण ही ज्ञानोबारायांची अभंग आहे. त्यामुळे असं कोणाची छाती नाही म्हणायचं की यात काय इतकं ऐसा कैसा गे माय योगी, जे ठाव जन्मला तो ठाव भोगी, माय कुमारी बाप ब्रह्मचारी, एक विसपुत्र तयाचे उदरी, आचार सांडुनी झालासे भ्रष्ट, मावशीस येणे लावियला पाट, पितियाचा वेश धरुनिया वेगी, मातेचे सुख भोगावया लागी, आणि कमी सांगो नवलकाई, येणे बहिणी भोगिली एकेची ठाई, ज्ञानदेव म्हणे अनुभवी जाणे, अनुभव वाचून काहीच नेणे. नेमका काय मतीत अर्थ आहे, काय म्हणायचं ज्ञानोबारायांना? त्या अर्थातच वडील आमचे ज्ञानेश्वर अंशावतार वारंवार उल्लेख करावा लागतं. बाळकृष्ण शाळिग्राम यांना यांच्या ज्ञानाच्या आधारेच आपल्याला अर्थ समजावून घेता येतो. एरवी अशक्य कोटीतली गोष्ट होती. या अभंगाला कोणी हात सुद्धा लावू शकत नव्हतं, कारण अर्थच कळत नाही तर काय बोलायचं आणि आचरटपणा तर कसा व्यक्त करणार. तसं काय काय छान छान सांगतात. आता पहिलं सांगतात, या संपूर्ण योगी अभंगात भक्ताची परि परमोच्च अवस्था वर्णन करतात. भक्ताची परमोच्च अवस्था, ह्या ती अवस्था भोगणारा जीव म्हणजे भक्त म्हणजे योगी होय. आता ही अवस्था दोन पद्धतीने भोगत असतो तो. ही अवस्था दोन पद्धतीने म्हणजे कुठली? एक नादात्मक आणि रूपात्मक. नामरूप माहिती आहे आपल्याला, नामरूपात्मक अवस्था तो भोगत असतो. म्हणजे एकीकडे नामात्मक अनुभूती आहे, एकीकडे रूपात्मक अनुभूती आहे. आता या दोन्ही अनुभूती खरं म्हणजे एक समयावच्छेद म्हणजे एकाच वेळी प्रगट होते. युगपत, त्याला शब्द काय आहे? युगपत म्हणजे ॲट ए टाईम. म्हणजे एकाच वेळी नादाचे अनुभव आहेत, एकाच वेळी प्रकाशाचे अनुभव आहेत. पण आपल्याला अभ्यासासाठी वेगवेगळे करावे लागतील, एकत्र चर्चा करता येणार नाही. म्हणून चर्चेसाठी फक्त आपण दोन भाग केले, एक नाम आणि एक रूप. ते नामरूपात्मक सगळी परमात्मा आहे. ज्याचं नाम घ्यायचं, नामरूप नामरूप जडले चित्त त्याचा दास मी अंकित, हे सगळं वचन प्रसिद्ध आहेत. तर हे नाम म्हणजे काय आणि रूप म्हणजे काय, मग हा योगी म्हणजे काय ते आपल्याला कळायला लागेल. आता नाम या शब्दाचा अर्थ काय माहिती आपल्याला, आपण नामद्यापासून घोकत आलो आहे. नाम म्हणजे ओंकाराचे मूळ. नाम म्हणजे काय? ओंकाराचे मूळ. ओंकारच जिथून प्रगट होतो त्याला नाम म्हणतात. एरवी वैखरीतलं नाम हे सगुण रूप आहे, पण नामाची व्याख्या काय? नामा म्हणे नाम ओंकाराचे मूळ. हे नाम म्हणजे काय? अर्थातच नादरूपाने कर्णरंध्री म्हणजे कानाच्या ठिकाणी जो प्रगट होतो त्याला नाद म्हणतात, तोच नाम होय.
म्हणजे नादरूपाने कर्णरंध्रामध्ये जे उत्स्फूर्त स्फुरण तयार होतं त्याला गाज, समुद्राचा आवाज म्हणतात. त्याला नाम म्हणण्याची सकल संतांची परंपरा आहे. आणि रूप म्हणजे काय, तर भ्रुकुटी मध्यस्थानी, भ्रुकुटीस्थानी तेजरूपाने प्रगट होणारं रूप होय, हे रूप अभिप्रेत आहे. आता आपण बघूया काय अभंगाचा अर्थ आहे नादाच्या अंगलनी आणि मग रूपाच्या अंगलनी त्याचा अर्थ काय. ऐसा कैसा गे माय योगी, हा योगी तर नक्की आहे, पण जे ठाय जन्मला तो ठाव भोगी. या योग्याचं एक पहिलंच रूप असं आहे, जेव्हा मी डोळे मिटून Kundalini योगाचा अभ्यास करू लागलो त्यावेळेस कुंडलिनीच्या स्वयंउत्थानामुळे म्हणजे अनुभव यायला लागल्यामुळे कर्णरंध्रामध्ये कानाच्या ठिकाणी अनाहत ध्वनिनाद प्रगट होतो. आता तो प्रगट कुठे झाला? कर्णरंध्रस्थानी. आणि ऐकू कुठे आला? कर्णरंध्रस्थानी. अशा पद्धतीने हा नाद रूपी योगी जे ठाई जन्मला तो ठाव भोगी, तर त्या अनुभवामध्ये तो रममाण व्हायला सुरुवात होते. असा त्याला अखंड नादाचं वेड लागलं, जे ज्या कर्णात कानात जन्म घेतो, ऑलरेडी जन्म घेतलेला आहे, तिथंच तो भोग घ्यायला लागतो. म्हणजे पहिला अनुभव कानाच्या ठिकाणी असलेला समुद्राचा गाज म्हणजे ओंकार ऐकता यायला पाहिजे, कानामध्ये बोटं घालून ऐकायला शिकलं पाहिजे. आता या ना पुढे काय ओवे, मायकुमारी आणि बाप ब्रह्मचारी आहे. या नादाचा नादरूपी जो योगी आहे त्याची आई काय आहे? कुमारी आहे. म्हणजे ती कोण? जन्मदाती कुंडलिनी शक्ती. ही दिसायला अलिप्त आहे, ही काय आहे? अलिप्त आहे म्हणून कुमारी आहे. आणि तिचं अधिष्ठान कोण आहे? परब्रह्म. तिचं अधिष्ठान कोण आहे? त्यामुळे हा बाप आहे ब्रह्मचारी, तो कोणाच्या नादी लागत नाही, काही नाही. त्यामुळे मायकुमारी बाप ब्रह्मचारी. आणि आ, काय झालं? एकवीस पुत्र तयाचे उदरी. आश्चर्य म्हणजे अशा पद्धतीने अलिप्त असल्यामुळे त्यांच्या ठिकाणी या माता पित्याच्या पोटी एक कुंडलीचा अभ्यास मेरुदंडातील जे आपले एकवीस मणके आहेत त्याच्यातून ते वर येताना विविध नाद अनुभवला येतात. दशविध नाद असं त्याला शब्द आहे. टाळ, मृदंग, वीणा इत्यादी मुरली हे अनुभव येतात. हे जे एकवीस नाद आहेत हेच जणू काही त्यांचे पुत्र आहेत. म्हणजे कळलं, नादरूपी योगी जिथे तो जन्माला आला तिथेच तो भोग घेतो. त्याच्यातनं त्याला एक प्रकारे एकवीस नाद प्रगट होतात. पण ते कशातून होतात? तर आई तर कुमारी आहे आणि वडील तर ब्रह्मचारी.
असा आता पुढचं तिसरं चरण आहे. काय केलं ह्यांनी उद्योग? आचार सांडुनी, हा जो नादरूपी जो योगी आहे ह्याने आचार सांडुनी झाला से भ्रष्ट. काय केलं त्याने? मावशीस येणे लाव्याला पाट. आता हा Kundalini Yoga त तर कुंडलिनी शक्तीमध्ये प्रगट झाला आहे, कुमारी असूनही बाप ब्रह्मचारी तिथं हा प्रगट झाला आहे. या कुंडलिनीची बहीण म्हणजे साक्षात भक्ती, म्हणजे कोण? साक्षात भक्ती. मग या भक्तीशी हा समरस होतो. हा भक्तीशी नाम, हा जो नामात्मक जो प्रगट झाला तो प्रगट समरस कोणाशी होता? मावशीशी. तर भक्तीशी प्रगट होता. म्हणून याला म्हणतात की हा भ्रष्टाचार माजवतो आणि आपल्या आईला सोडतो आणि मावशीशी पाठ लावतो, लग्न मावशीशी लावतो. बरं, इतकंच करून दमला थांबला का गडी? तर नाही. काय करतो? पितियाचा वेश धरून या वेगी, वडिलांचा वेश धारण करतो म्हणजे परमात्म्याचा, आणि काय करतो? मातेचे सुख भोगावया लागी. इतकंच नव्हं तर परब्रह्म स्वरूपाशी अनाथ ऐक्य होतो, म्हणजे वडिलांचा वेश धारण करतो आणि कुंडलिनी शक्तीला आपल्यात सामावून घेतो. शक्तीला आपल्यात म्हणजे जीव आणि शिव एकरूप झाला की तो शक्तीला पण सामावून घेतो, म्हणजे वडिलांचा वेश धारण करतो आणि आईला भोगतो. अशा पद्धतीने काय झालं की पुढचं चरण <coughs> आणि मी सांगो नवल काही, येणे बहिणी भोगिली एकेची ठाई. कुंडलिनी शक्तीवर आधारित नादाप्रमाणेच चारी वाणी अधिष्ठित आहेत. हा नाद शेवटी ओंकाराच्या उच्चाराने परावाणीतून उद्भूतून वैखरी वाटे उत्स्फूर्त बाहेर पडतो. याला अनुलक्षण ज्ञानोबाराय म्हणतात की हा नाद नाभिस्थानातून परावाणीरूपी बहिणीशी भोग घेतो, म्हणजे भगवंताशी एकरूप होताना परावाणी प्रगट होते. हेही सांगण्यासारखं नवलच आहे. म्हणजे किती ठिकाणी भ्रष्टाचार झाला त्याचा असं दाखवतात. ज्ञानदेव म्हणे अनुभवी जाणे, अनुभव वाचून कोणीच नेणे. ही जी सगळी माझ्या प्रणालीत, या शिक्षण प्रणालीत ज्याला अनुभव आहे तोच हा माझ्या अभंगाचा अर्थ करू शकेल, एरवचा याचा अर्थसुद्धा कळणार नाही. म्हणजे काय काय कळलं आपल्याला? हा झाला नादात्मक अनुभव, म्हणजे नाद प्रगट होणे, नादानुसंधान करणे, कुंडलिनी शक्ती, परमात्मा ऐक्य होणे, भक्ती प्रगट होणे. मग भक्तीतून आपल्याला कळलं आहे की याची जी बहीण परावाणी ती प्रगट होणे आणि अशा पद्धतीने या जीवाचं परमात्म्याशी ऐक्य होणे, हा नादात्मक अनुभूती झाली. हा एक इंटरप्रिटेशन. आता दुसरा योगी आहे प्रकाशरूप. मग सांगितलं की दोन पद्धतीने नाम आणि रूप. आता रूपात्मक अनुभूती कशी येते त्या बघू. परत अभंग तोच, ऐसा कैसा गे माय योगी, जो ठाई जन्मला तो ठाव भोगी. काय सुरुवात होते आता रूपात्मक, की भ्रुकुटीमध्यात प्रकाशाचे सोहळे चालू झाले.
आता ते जिथं उत्पन्न होतात तिथंच अनुभव येतो, म्हणजे जिथं जन्माला आला तो ठाव भोगी. मग प्रकाशाची जन्मदाते कोण? कुंडलिनी. मग ती आहे कुमारी आणि परब्रह्म परस ब्रह्मचारी. मणक्यातील प्रकाशाची अवस्थांतर, जशी नादाची अवस्थांतर आहेत तसे वेगवेगळ्या प्रकाशाची पण अनुभूती. पहिल्यांदा काळा रंग कसा येतो, मग शेवटी शुभ्रामध्ये रूपांतर कसं होतं. म्हणजे ही जी परब्रह्माची जी प्रकाशाची अवस्थांतर ते पण एकवीस पुत्र आहेत त्यांचे. मग नंतर काय तर प्रकाशाची आई शक्ती आणि मावशी भक्ती, त्यांचं ऐक्य म्हणजे आईला सोडतो आणि भक्तीमध्ये रममाण होतो. अशा पद्धतीने नादाप्रमाणे प्रकाशाची बहीण पण परावाणीच ठरते. जिथे प्रकाश आहे तिथेच नाद आहे, जिथे प्रकाश आहे तिथे. अशा पद्धतीने प्रणवाचा उत्स्फूर्त साक्षात तेजातच सामील होतो. असा भाऊ बहिणीचा भ्रष्टाचार पण तिथं होतो. अशा पद्धतीने हे माझे सगळं जे काही वर्णन आहे हे अनुभवाशिवाय कोणाला सांगता येणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. त्यांना स्पष्ट सांगायचं, काय आचट अभंग केलेलं नाही मी, हे अनुभवसिद्ध योगी पद्धत आहे सांगण्याची, अनुभव सांगण्याची पद्धत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा एक योगी अभंग झाला.